नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वांग्या बटाट्याची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे, म्हणजे अगदी घरच्या सामानातून आपण ही बनवणार आहेत. कुठलेही एक्स्ट्रा मसाले करायची गरज नाहीये. तर अगदी मस्तच लागते खायला. तुम्ही इथे टिफिनसाठी बनवू शकता किंवा कुठे प्रवासाला जात असेल तिथे सुद्धा नेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी छोटीशी रिक्वेस्ट होती, अगर व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूया. तर मी इथे अडीचशे ग्राम ही वांगी घेतली आहे. तुम्ही कुठलीही वांगी इथे घेऊ शकता. तर जी छोटी वांगी मिळतात ती सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. तर वांग्यांना याआधी आपण कट करून घेऊयात. तर वांगी थोडी लांबट आहे, त्यासाठी आपण इथे या पद्धतीने कट करून घेणार आहे. तर आधी मधून कट करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने चार भागात आपण याला कट करून घेणार आहे. तर छोटी वांगी असले तर तुम्ही अख्खे अख्खे सुद्धा इथे ठेवू शकता. तर या पद्धतीने आपण कट करून घेऊयात आणि बटाटा सुद्धा त्याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे लांब लांब याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर बघू शकता, तर मी इथे सगळे वांगे आणि बटाटे एका भांड्यात पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये ठेवले आहे, म्हणजे वांगे आणि बटाटे काळे पडणार नाहीत. चला तर मग गॅसवर मी आता एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये सर्वात आधी वांगे आपण हलकेसे फ्राय करून घेणार आहे. पण वांगी आपण पाण्यात ठेवली होती, त्यासाठी थोडेसे पुसून घ्यायचे आहेत, नाहीतर मग सगळं पाणी उडेल. तर आता आपण याला हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. तर जितकं आपल्याला भाजीला तेल लागतं तितक्या तेलामध्येच हे बनतात, म्हणजे वांग्याला खूप जास्त तेल लागत नाही फ्राय करायला. तर अगदी थोड्याशा तेलातच हे फ्राय होतात. तर थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेऊयात. तर इथे तुम्ही वांग्याचा कलर बघू शकता, चेंज झालेला आहे आणि हलकेसे सॉफ्ट सुद्धा झालेले आहेत. तर खूप जास्त आपल्याला शिजवायचे नाहीये. आता आपण याला काढून घेऊयात. त्याच तेलामध्ये आपण बटाटा सुद्धा फ्राय करून घेणार आहे. तर वांगे आणि बटाटे मी सोबत फ्राय नाही केले, कारण बटाट्यांना थोडा वेळ लागतो, वांगे लगेच सॉफ्ट होतात. तर आता बटाट्यांना आपण हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहे. तर आता कढईमध्ये तेल थोडं जास्त आहे, तर आपण यातलं तेल जे आहे ते थोडंसं कमी करून घेऊयात. आता या तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आता आपण याच्यामध्ये एक तेजपान टाकलेलं आहे. तेजपाननी भाजीला टेस्ट खूप छान लागते, तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांद्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत आपण छान परतून घेऊया. तर यासोबतच मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि परत त्याला मस्त परतून घेऊया.
तर कांद्याचा कलर मस्त असा सोनेरी झाला इथे बघू शकता तुम्ही. तर आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर मी ते अर्धा चमचा ही आलं लसणाची पेस्ट टाकते. तर आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान परतून घ्यायचंय. तर इथे आलं लसूण आपण छान असं परतून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकणार आहे. त्यासाठी एक चमचा लाल तिखट घेतलाय, पाव चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि सगळे सुके मसाले आधी मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने तेलात टाकले ना मसाले तर याचा कलर खूप छान येतो, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. तर मसाले छान परतून झाले. आता आपण याच्यामध्ये टमाटरची पेस्ट टाकायची आहे. तर मी दोन टमाटरची पेस्ट करून घेतलेली आहे, तर ते याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला टमाटर छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, म्हणजे टमाटर लवकर शिजेल. तर जितकं भाजीला मीठ लागतं चवीपुरतं तितकं टाकून घ्यायचं आहे. परत त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता मी याला झाकून चांगलं दोन ते तीन मिनिटं शिजवून घेणार आहे, म्हणजे टमाटर आपले चांगले शिजेल. तर याला आपण झाकून ठेवून देऊया. तर आता बघायचंय, तर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि टमाटर सुद्धा छान शिजले आहेत. मसाला थोडासा ड्राय झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर खूप जास्त नाही, अगदी थोडंसं पाणी टाकायचंय आणि परत त्याला फिरवून घ्यायचंय. तर इथे बघू शकता कुठलाही मसाला न करता मस्त असा आपला हा भाजीसाठी मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेले वांगे आणि बटाटे टाकून घेऊयात आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांबरोबर. तर वांगे आणि बटाटे छान असे मसाल्यात मिक्स करून घेऊयात. तर एकदा या पद्धतीने भाजी नक्कीच ट्राय करून बघा, खायला अप्रतिम लागते. तर बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. जर तुम्हाला अगदीच सुकी करायची असेल तर तुम्ही ही भाजी जी आहे ती अशीच ठेवू शकता, फक्त वाफेवर दोन ते तीन मिनिटं होऊ द्यायची आहे. पण मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तर खूप जास्त ग्रेव्ही नाही करायची, अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अजिबात याला ग्रेव्ही होणार नाही. तर दाटसरच भाजी होईल आपली. तर परत आपल्याला झाकून याला ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले वांगे बटाट्यांबरोबर मस्त असे मिक्स होतील. तर बघू शकता फक्त तीन मिनिटं मी ते झाकून शिजवून घेतलेलं आहे आणि आपली भाजी जी आहे ते तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत भाजी होते. तर याची चव तर अप्रतिम लागते. तुम्ही याला भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर इथे भाजीचा रंग बघू शकता, मस्त आलेला आहे. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडेसे मी टमाटरचे काप टाकून घेतले म्हणजे दिसायला खूप छान दिसेल. आणि सोबतच थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. तर वांग्याच्या भाजीमध्ये कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान लागतो. तर याला छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता हलकीशी थंडी झाली आहे आणि मस्त अशी घट्टसर झाली आहे, अजिबात याच्यामध्ये ग्रेव्ही नाही आहे. तर आपल्याला अशीच भाजी पाहिजे तर तुम्ही ही भाजी डब्यावर देऊ शकता किंवा कुठे प्रवासाला जात असेल तिथे सुद्धा नेऊ शकता. तर एका प्लेटमध्ये आपण ही सर्व करून घेऊया. तर वांगे बटाट्याची भाजी तुम्ही कित्येकदा करून खाल्ली असेल, पण थोडीशी जर पद्धत बदलली ना तर त्याची चव सुद्धा बदलते. तर तुम्ही या पद्धतीने एकदा तरी करून बघा, म्हणजे तुम्हाला ही चव नक्कीच आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. सोबतच आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.